जिजाऊ ब्रिगेड लातूर पश्चिम आज बीड जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित झालेली आहे, कारण आदर्श सरपंच मस्साजोग येथील संतोष देशमुख यांची क्रूरतेने हत्या केलेली आहे आणि एकदम भयानक, ज्याप्रमाणे संभाजी महाराजांना त्रास देऊन छळून मारलं, त्याप्रमाणे ह्या संतोष देशमुखची हत्या केलेली आहे. डोळ्याने पाहत नाही आणि ऐकवत नाही अशी भयानक परिस्थिती झालेली आहे. आणि ज्याप्रमाणे राक्षस ज्या का निजामशाहीमध्ये ज्याप्रमाणे निजाम हे मातलेले होते, त्याप्रमाणे या काळामध्ये नेते लोक माजलेले आहेत आणि गरीब आणि आदर्श चांगलं वागणाऱ्या लोकांना अशा क्रूरतेने मारलं जात आहे. त्यामुळे याला जाब विचारण्यासाठी आणि याला कुठेतरी चाप बसवण्यासाठी जिजाऊ ब्रिगेड लातूर पश्चिम इथे बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थित आहे आणि आम्ही आता इथून अधीक्षक कार्यालयाकडे पण जाणार आहोत. आणि त्यांनी ज्या नराधमाने संतोष भाऊचे असे हाल केलेले आहे, त्यांना फाशीची शिक्षा देऊन पुन्हा कुणाचीही अशी ताकद झाली नाही पाहिजे, अशी शिक्षा आणि कायदेशीर कारवाई करावी, ही आमची जिल्हाधिकारी आणि अधीक्षक साहेबांना विनंती आहे. जय जिजाऊ. संतोष भाऊला न्याय संतोष भाऊला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
गुन्हेगारीला शिक्षा गुन्हेगारीला शिक्षा
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
सेव्ह करा. तुमचं आहे का? सेव्ह करा.